यांचे वकील आहेत राहुल धायगुडे यांनी आता कोर्टामध्ये आर्ग्युमेंट केलेला आहे. साहेब, एकंदरीत ह्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या ह्या प्रकरणामध्ये आपण आता आरोपीची बाजू मांडलेली आहे. काय काय सगळा घटनाक्रम आता दोन्ही बाजूनी आर्ग्युमेंट, सरकारी वकिलांनी काय बाजू मांडली आणि तुम्ही काय मांडली?
सरकारी वकिलांनी आरोपीविरुद्ध ठेवण्यात आलेला जो गुन्हा आहे 108 आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि 64(2)(m) वारंवार बलात्कार करणं, या दोन धारा आहेत, त्याला शिक्षा जास्त आहे आणि गुन्हा गंभीर आहे, त्यामुळे त्याच्या आरोपीला जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळावी हा त्यांचा एक पहिला मुद्दा होता. आणि दुसरा की आरोपीचा मोबाईल आणि गाडी जप्त करायची आहे, त्यासाठी त्यांनी पोलीस कस्टडीची 7 दिवसाची मागणी केली होती आणि त्या मागणीला आम्ही विरोध केला.
आपण जो विरोध केला त्याच्यामध्ये तुम्ही पण खूप चांगल्या पद्धतीने आतमध्ये आरोपीची बाजू मांडताना दिसला. नेमका काय काय मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत कोर्टाच्या समोर आणि आरोपीला आता किती दिवसाची पोलीस कोठडी?
आरोपीला 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. आणि हे जर बघितलं, या केसचं जर पार्श्वभूमी जर बघितली तर जी पीडिता आहे, तर म्हणजे अपहृत आहे, त्या MBBS होत्या आणि त्या उच्च शिक्षित होत्या आणि त्या फलटणमध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. आणि फलटणमधीलच बनकर कुटुंबीय जे आहे, ज्यातला आरोपी नंबर 2 आहे प्रशांत बनकर, यांच्या घरी त्या भाड्याने राहत होत्या. आणि या केसचं जर बघितलं म्हणजे मी माहितीवरून बोलतोय की जे काय डॉक्युमेंट्स आले किंवा काही आरोपीकडून माहिती आली, त्यामध्ये जर बघितलं आपण तर त्या भाड्याने राहत असलेले जे घर आहे ते फलटणमध्येच आहे. आणि असं असताना त्या हॉटेल मधुदीपमध्ये रूम भाड्याने घेऊन राहिल्या आणि त्यांनी तिथं आत्महत्या केली. आणि त्यांनी त्यांच्या हातावरती आरोप केला की त्या घरमालकाचा जो मुलगा आहे प्रशांत बनकर, हा गेली 4 महिन्यापासून शारीरिक आणि मानसिक त्याला त्रास देत आहे म्हणून आत्महत्या करत आहे. आणि या केसमध्ये जर स्वतःचं घर आहे, भाडं देत आहे, तर तिथं राहायला काय प्रॉब्लेम आहे? हा प्रश्न शेवटी तपासाचाच भाग आहे आणि तपासामध्ये काय सत्य आहे ते समोर येईलच. पण आपण जर बघितलं तर कुठलाही व्यक्ती स्वतःचं घर असताना दुसऱ्या घरी राहायला जाणार नाही आणि घर असताना लॉजवर तर राहायला येणार नाही, त्या शहरामध्ये असेल तर.
ओके. नाही, परंतु ही झाली प्रशांत बनकरची बाजू तुम्ही सांगितली. तुमचा जो आरोपी आहे PSI Badne, त्याच्यावरती देखील आरोप,
नाही, मी प्रशांत बनकरवरती वैयक्तिक कुठलेही आरोप करत नाही. जे काय आहे, जे काय जे एक नाही नाही जे काय आहे ते मी काय प्रशांत बनकरवरतीही कुठले आरोप करत नाही.
तुमचा जो आरोपी आहे त्याला पण त्याने रेप केला अशा प्रकारचे आरोप.
प्रशांत बनकरचं जे बघितलं आपण तर त्याच्या विरुद्ध जे पोलीस तपास यंत्रणेने आरोप केले ते मी सांगतोय, ते त्याची सत्यता जी आहे ती तपासामध्ये दिसून जाईल
ओके. तुमचा जो आरोपी आहे PSI Badne, याच्यावरती देखील 4 वेळा लैंगिक अत्याचार केल्याचे आरोप त्या सुसाईड नोटमध्ये लिहिले.
आहेत. पण ते जर बघितलं आपण तर एक वाक्य आहे की एक वाक्य आहे, गोपाल बदने पोलीस अधिकारी याने माझ्यावरती 4 वेळा अत्याचार केले किंवा रेप केला असं ते आहे त्याच्यामध्ये. तो जो आरोप आहे त्याला आम्ही विरोध केलेला आहे. त्याची सत्यता पडताळावी लागेल, कारण तो जे आहे जो आरोप जो केलेला आहे ते हस्ताक्षर तिचे आहे नाही हा तपासाचा भाग आहे, तपासामध्ये ते दिसून येईल.
बरोबर.
पण त्याला एक पार्श्वभूमी आहे. ह्या घटनेपूर्वी एक 4-5 महिने आधी ह्या वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या रुग्णालयामध्ये आरोपी गोपाल बदने याने आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी अटक केलेले आरोपी तपासणीसाठी नेले होते आणि त्यांनी त्या जी वैद्यकीय जो त्यांचा कार्यभार आहे, कामकाज आहे ते व्यवस्थित करत नव्हत्या.
बटन चालू करा. मगाशी ते वायर हल्ली त्याचं वाईस करा. मिनिमाइज करा.
त्याबद्दल त्यांची जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे तक्रार केली होती की ह्या कामकाज व्यवस्थित करत नाहीत, आम्हाला वेळ देत नाहीत, वेळेवर तपासणी करत नाही, त्याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद होता.
हे निखिल मला हेडफोन दे नंतर. आवाज येतो की नाही चेक करा तुला. अर्ध्यात नाही, अर्ध्यात नाही.
आणि त्या आणि त्याच वेळी ही उच्चशिक्षित महिला आहे आणि तिने सुद्धा त्यांच्याविरुद्ध तक्रार केली होती, 3 अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली होती.
8 मिनिटाची बाईट आहे.
आणि त्या तक्रारीमध्ये तिने कुठेच असं नाही आरोप केला की ह्या आरोपी गोपाल बदने यांनी की त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केला, असं कुठेही आरोप नाही. हे सगळं आफ्टर थॉट आहे आणि याचा तपास अजून चालू आहे.
तुमचा आरोपी आता तुम्हाला कोर्टात भेटला, त्याने तुमच्याशी काय माहिती सांगितली की त्यानं तुमच्याकडे काय व्यक्त झालाय?
तर आरोपीने सांगितलं की अकसापोटी आधीच्या पूर्वीच्या भांडणातून असंही त्या शेवटी आता सोसायटीची त्याची मेंटॅलिटी काय होती आपल्याला माहीत नाही, पण ह्या पूर्वीच्या भांडणातून मला खोटं गोवलेलं
बरोबर.
जावेदला फोन केला की आपण जावं सांगितलेलं.
आहे आणि तो निर्दोष आणि निष्पाप असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्यांनी तोडलं आणलं.
शेवटी न्यायालयामध्ये खरं काय खोटं ते पुराव्यात येईल, तपासात कळेल.
आपली काय तेवढं मग तिथं कुठे घातलं
अजून तपास प्रारंभ स्वरूपात आहे, त्यामुळे जास्त तपासाबद्दल उचित बोलणं राहणार नाही.
तर हे होते ॲडव्होकेट राहुल धायगुडे की ज्यांनी आरोपीची बाजू आता कोर्टात मांडलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा जो आरोपी आहे गोपाल बदने, PSI Gopal Badne, याला पूर्वीच्या वादातून आरोपी बनवण्यात आलेला आहे, त्याला गोवण्यात आलेला आहे आणि आता PSI Gopal Badne याला 4 दिवसाची पोलीस कोठडी, 30 तारखेपर्यंत 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
फलटणच्या डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणातील जो प्रमुख मुख्य आरोपी आहे बदने, याला आज फलटण कोर्टाने 5 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपल्याला जर पाहिलं तर आता वकिलांनी जो याच्यामध्ये एक मुद्दा महत्त्वाचा उपस्थित केलेला आहे आणि तो अतिशय प्रकर्षानं त्यांनी प्रत्येक मीडियाला हेच सांगितलेलं आहे की याच्या
त्या आरोपीचेच वकील आपल्या सोबत आहेत. काय युक्तिवाद झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमकं झालं?
त्या आरोपीला या केसमध्ये अक्सापोटी गुंतवलं असा आमचा पहिला युक्तिवाद होता.
अगोदर डॉक्टरांनी अनेक तक्रारी पोलिसांकडे केलेल्या आहेत, वरिष्ठांकडे केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस या महिला अधिकाऱ्यांनी कुठंही या पोलिसांनी आपलं सेक्स्युअल हॅरेसमेंट केलेली आहे असं कुठंही नमूद केलेलं नाही.
कारण या केसमध्ये गुन्हा घडण्यापूर्वी 4 ते 5 महिन्यापूर्वी आरोपी जे आहेत गोपाल बदने हे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते.
याशिवाय त्यांनी दुसरी बाजू एक अशी मांडलेली आहे की जर त्याच फलटण शहरामध्ये काही अंतरावरती त्यांची स्वतःची रूम होती, त्या तिथं राहत होत्या, तर मग त्यांनी आत्महत्या करण्यासाठी हॉटेल भाड्यानं का घेतलं?
त्यांच्या कामाचा भाग म्हणून त्यांनी काही आरोपी अटक केले होते. हे आरोपीच नाही तर इतर जे पोलीस स्टाफ कर्मचारी यांनी काही आरोपी अटक केले होते आणि ते आरोपी अटक केल्यानंतर त्यांचा तपासाचा भाग म्हणून त्यांना
म्हणजे एक गोष्ट याच्यातून लक्षात येते आहे की या आरोपींचे जे वकील आहेत राहुल धायगुडे यांचा स्पष्ट रोख असा आहे की आत्महत्या होण्यापूर्वी शेवटच्या मुवमेंट काय झाल्या आणि त्या कुणासोबत झाल्या.
सरकारी रुग्णालयामध्ये ज्या ठिकाणी पीडित महिला काम करत होती डॉक्टर, त्या ठिकाणी घेऊन गेले होते.
अर्थात याच्यामध्ये पुन्हा नाव येतं ते प्रशांत बनकरचं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या घटनेतला तपास नेमका कोणत्या दिशेने जातो आणि अखेर या आत्महत्या केलेल्या ज्या डॉक्टर आहेत त्यांनी आत्महत्या का केली याचा संपूर्ण आपल्याला तपास झाल्यानंतरच याच्यातलं सत्य समोर येणार आहे.
त्यावेळी त्यांच्या कामामध्ये काही त्यांचे वादावादी झाल्या होत्या आणि त्या व्यवस्थित ते तपासणी करत नाहीत, वेळेवर तपासणी करत नाहीत, वेळ देत नाहीत, याबाबत आणि त्यांच्या काय इतर जे आहेत आरोप याबाबत त्यांच्याविरुद्ध.